नमस्कार मित्रांनो, मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे की तुम्ही मला विचारता, मॅडम आम्ही अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, आम्ही रोज वारंवार अभ्यास करतो पण आम्हाला ते समजतच नाही, आम्ही कितीही वाचन केलं तर आमच्या ते लक्षात बसत नाही, तर आम्ही काय करायला पाहिजे? तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही रोज सकाळी उठून योगा करायला पाहिजे. मेडिटेशन ही अशी एक गोष्ट आहे की आपण जे वाचन करतो, अभ्यास करतो, त्यामध्ये आपली स्मरणशक्ती वाढते आणि आपण जे वाचलेलं आपल्या लक्षात बसते. तर मी तुम्हाला 3 प्रकारचे असे योगा सांगणार आहे की तुम्ही रोज ते सकाळी उठून, म्हणजे सकाळी उठल्यावर कोणतेही काम न करता तुम्ही जर तो योगा केला ना, तर तुम्ही जे अभ्यास करता तो तुमच्या 100% लक्षात राहणार. ही माझी 100% तुम्हाला गॅरंटी आहे. बघा, तुम्ही प्रॅक्टिस करा, अनुभव करून बघा आणि मग मला सांगा की तुम्हीच मला स्वतःवरून मेसेज करसाल की मॅडम आम्हाला या योगाचा खूप फायदा होत आहे आणि आम्ही जे वाचन करत आहे, अभ्यास करत आहे, रोज रिव्हिजन मारत आहे, ती आमच्या लक्षात येत आहे. तर बघा, 3च आहेत, 3 तुम्ही रोज डेली करा. सर्वप्रथम आहे कपालभाती. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला पोटाला झटके मारावे लागतात, म्हणजे जी पोटामधली जी हवा आहे ती आपल्याला बाहेर सोडावी लागते. असे हे रोज आपल्याला 300 झटके मारायचे आहेत. आणि या कपालभातीमुळे आपल्याला जे विकार आहेत, रोग आहेत, यामुळे हे विकार जे आजार दूर होतात. ठीक आहे, यामध्ये समजा काही आपल्याला रोग असतात, आजार होतात, तर यामध्ये जर तुम्ही ही रोज 300 पोटाला झटके मारले ना आणि तुमची जी पोटाची चरबी आहे ती पण या कपालभाती या योगामुळे तुमची कमी होऊ शकते. म्हणजे आपलं सध्याचं तर टार्गेट आहे की आपण जो अभ्यास करतो डेली तो आपल्याला आठवत नाही, त्याच्यासाठी हा कपालभाती योगा खूप फायदेशीर आहे. तुम्हाला 300 झटके मारायचे आहेत, पोटातली हवा बाहेर सोडायची आहे. ठीक आहे, त्यानंतर आणि या कपालभातीला प्राणायामाचा राजा म्हटला गेलेले आहे, म्हणून तुम्ही हा योगा नक्की करा. त्यानंतर 2 नंबर आहे अनुलोम विलोम. अनुलोम विलोममध्ये बघा आपल्याला या इकडल्या नाकाच्या याच्यामधून आपल्याला हा बंद करायचा आहे. ठीक आहे, आणि याच्यामधून हवा घ्यायची आहे आणि याच्यामधून सोडायची आहे. समजा म्हणजे आपल्याला एका नाकामधून हवा घ्यायची आहे, दुसऱ्यामधून सोडायची आहे, दुसऱ्यामधून हवा घ्यायची आहे, यामधून सोडायची आहे. असं करत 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 आपण 5-10 मिनटं आपल्याला अनुलोम विलोम करायचं आहे. ठीक आहे, अनुलोम विलोमचे पण खूप फायदे आहेत. बाकी काही नाही, फक्त एक नाक पॅक करायचं आणि दुसऱ्यामधून हवा घ्यायची, दुसरं नाक पॅक करायचं, याच्यामधून हवा घ्यायची, असं करत करत 5-10 मिनटं आपण या अनुलोम विलोमला द्यायचे. त्यानंतर 3 नंबर आहे 3 नंबरमध्ये येते भ्रामरी. भ्रामरीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे जे आपल्या कानाच्या हे आहे, कान आपल्याला पूर्ण पॅक करायचे आहे, म्हणजे आपल्याला बाहेरचा कुठलाच आवाज यायला नको, हे असे पॅक करायचे, ठीक आहे. आणि हे जे तीन बोटं आहे त्या तीन बोटांनी आपले डोळे झाकायचे आहेत. आणि हे जे आपले हे पॅक झाले, या बोटांनी आपले कान झाकायचे आहेत, या तीन बोटांनी आपले डोळे झापायचे आहे. आणि हे जे वरचं बोट दोन्ही उरतात यामध्ये आपल्याला हे बघा अशा प्रक्रियेमध्ये आपल्याला ठेवायचे आहे बघा. आणि आपल्या मनामध्ये गुण गुण असं म्हणजे भ्रामरी करायची आहे. म्हणजे त्या भ्रामरी करता करता आपलं जे डोकं आहे ते पूर्ण डोकं आपल्याला एक आपण हा जो योगा करू ना त्यावेळेस आपलं एवढं डोकं दुखून येईल, एवढं आपल्या डोक्याचा एवढा त्रास होईल, खूप त्रास होणार आहे. जसा कसा भुंगा आवाज करतो भुंग भुंग भुंग, त्या प्रकारे आपल्याला ह्या योगा करताना अशा प्रकारचा योगा करताना आपल्याला तो अशा प्रकारे आपला आवाज करायचा आहे. असं कंटिन्यू 5-10 मिनटं तुम्ही करा आणि हे असं करताना तुमच्या डोकं एवढं दुखून येईल, तुम्ही ते सहन पण करू शकणार नाही. आणि असंच तुम्हाला कंटिन्यू रोज केलं ना तुम्हाला सवय होऊन जाईल. आणि जे तुम्ही याच्यामुळे तुमची स्मरणशक्ती या योगामुळे खूप वाढते. जी भ्रामरी आहे हा अभ्यासासाठी खूप लाभदायक आहे. अभ्यास केलेलं, वाचन केलेलं, तुम्ही रिव्हिजन मारलेलं, तुमचं म्हणजे बघितल्याबरोबर एक वेळ तुम्ही रिव्हिजन मारली तर तुमचं हे वाचन करता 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 तुमचं एवढं लक्षात राहणार आहे, तुम्ही कधीच जे काही वाचलेलं आहे ते भुलणार नाही. ही भ्रामरी खूप खूप म्हणजे खूप फायदा होणार तुम्हाला याचा. म्हणून तुम्ही भ्रामरी, कपालभाती आणि अनुलोम विलोम हे तीन जे योगा आहेत ते रोज करा तुम्ही. आणि म्हणजे आपण ग्राउंडला जातो तर ग्राउंडला असं वाटते की आपण प्रॅक्टिस करतो म्हणून आपले हातपाय दुखतात, असं नसते. आपण श्वास घेतो पण आपण पूर्ण श्वास कधीच घेत नाही. जो व्यवस्थित आपला श्वास मिळतो नैसर्गिकरित्या तो आपण कधीच घेत नाही. म्हणजे आपण ग्राउंडला जातो तर आपल्याला असं वाटते की आपले प्रॅक्टिसमुळे आपले हातपाय दुखत आहेत, पण तसं नसते. आपल्या शरीराला ऑक्सिजन नाही पूर्णपणे मिळत नाही, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये, आपल्या पायामध्ये, गुडघ्यामध्ये लॅक्टिक ॲसिड तयार होतो, त्यामुळे आपले हातपाय दुखतात. आणि ते कशामुळे लॅक्टिक ॲसिड कशामुळे तयार होतो, कारण आपल्या शरीराला ऑक्सिजन पूर्णपणे मिळत नाही म्हणून. आणि ही जी भ्रामरी जे प्राणायाम आहे यामध्ये यामध्ये जे तुम्ही असे गुण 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 करणार आहे, त्यामुळे तुमच्या शरीराला पूर्णपणे ऑक्सिजन मिळायला सपोर्ट होणार आणि हे तुम्ही खूप खूप लाभदायक होणार. आणि म्हणजे तुमचं जे काही पाय दुखणं आहे, ऑक्सिजन तुमच्या शरीराला व्यवस्थित पुरला तर तुमचे पाय दुखणं पण, अंग दुखणं पण पूर्णपणे कमी होईल. ठीक आहे. तर हे तुम्ही जे तीन प्राणायाम आहेत ते रोज तुम्ही व्यवस्थित करा. सकाळी उठल्यानंतर कोणतेच काम न करता हे तीन प्राणायाम करायचे आहेत. बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट मिळेल. तुम्ही जे वाचलेलं आहे, तुम्ही जे गणित करून बघता, तुम्ही जे फॉर्म्युले पाठ करता, ते सर्व तुमच्या लक्षात राहणार आहे. म्हणून तुम्ही हे तीन प्राणायाम करा आणि मला नक्की नंतर सांगा की मॅडम, आमच्या लक्षात येत आहे की काय, तुमचा अनुभव काय वाटत आहे, तुम्ही मला मेसेज करून नक्की सांगा. Thank you.